नमस्कार मित्रांनो, तुमच्यासमोर ती काही बोलत नाही, पण तिच्या नजरेत, हसण्यात आणि काही अगदी छोट्या गोष्टींमध्ये दडलेलं असतं तिचं खरं मन. कधी एकटक पाहणं, कधी विनाकारण तुमच्याशी एकटं बोलायचा तुमच्याशी प्रयत्न करणं, हे संकेत असतात. पण ते ओळखले की तुम्हाला कळेल ती तुम्हाला फक्त मित्र मानते की तिच्या मनात आणखी तुमच्याबद्दल काय आहे. आणि हे स्पष्ट आहे की त्यानंतर कोणीही तीही शंका उरणार नाही. पण ऐकण्यासाठी तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ ऐकावा लागेल. मानसशास्त्र सांगतं की स्त्रिया त्यांच्या खऱ्या भावना थेट शब्दांमध्ये त्या क्वचितच व्यक्त करतात. मित्रांनो, त्या भावना त्यांच्यापासून त्यांच्या वागण्यातून दिसतात. सूक्ष्म छोट्या छोट्या बदलातून. कधी तुमच्याकडे पाहताना नजरेत एक हलकीशी चमक असते, कधी तुमच्यासाठी तिचा आवाज बदलतो आणि कधी गर्दीत असूनही तिचं लक्ष फक्त तुमच्यावर असतं. हे संकेत कधी एकदा दिसतात तर कधी वारंवार. पण एक गोष्ट नक्की आहे, हे हे रँडम नसतात, त्यामागे एक कारण असतं जे बहुतेक लोक ओळखत नाहीत. मी अनेकदा पाहिलंय की काही संकेत इतके सुटेबल असतात की ते तुम्हाला फक्त तेव्हाच समजतील जेव्हा तुम्ही त्यांना शोधायला शिकता. आणि जर तुम्ही ते ओळखायला शिकलात तर तुम्ही तुम्हाला काय सांगू इच्छित हे तुम्हाला आधीच कळेल. पण सावध राहा, सगळेच संकेत खरे आकर्षण सगळेच संकेत खरे आकर्षण दाखवत नाहीत. ते तुमच्या प्रतिक्रियेची परीक्षा घेण्यासाठी असतात. म्हणूनच आज मी तुम्हाला असे पाच संकेत सांगणार आहे जे तुम्हाला मिळाले तर समजून जा तिच्या तिच्या मनात तुमच्यासाठी काहीतरी खास नक्की आहे. मित्रांनो, मी हे संकेत अशा क्रमाने सांगणार आहे की प्रत्येक पुढचा संकेत मागच्यापेक्षा जास्त स्पष्ट आणि पर्सनल आणि जास्त इंटिमेट असेल. तर चला पाहूया ते सुटेबल पण जबरदस्त संकेत जे तिच्या मनातलं तुम्हाला न बोलताही सांगून जातात. आणि लक्षात ठेवा, यापैकी एक संकेत असा आहे की जे तुमचं नातं कायमचं बदलू शकतो. सगळ्यात पहिला संकेत जो तुम्ही रोज पाहता पण त्याचा खरा अर्थ फार थोडेच ओळखतात. तो शब्दांनी नाही तर नजरेतून येतो आणि ती नजर तुम्हाला काही सेकंदासाठी थांबवते, जणू वेळच हळू झाला आहे. हो, हा संकेत क्रमांक एक, नजरेतून बोलणं. मानसशास्त्र सांगतं की जेव्हा एखाद्या स्त्रीला एखाद्या पुरुषाबद्दल खास ओढ निर्माण होते तेव्हा तिचे डोळे वेगळ्या पद्धतीने वागू लागतात. ही नजर फक्त पाहण्यासाठी नसते, ती एक्सप्लोअर करण्यासाठी असते. साधा आय कॉन्टॅक्ट सगळ्यांनाच मिळतो, पण मित्रांनो, पण ही नजर काही वेगळीच असते. दोन तीन सेकंद जास्त टिकते आणि मग हळूच खाली जाते, तुमच्या चेहऱ्यावर, ओठांवर आणि मग पुन्हा डोळ्यांवर येते. अमेरिकन मानसशास्त्रज्ञ अल्बर्ट यांनी म्हटलं आहे, शब्द फक्त सात टक्के संदेश देतात, बाकीचा भाग आवाजाच्या टोनमधून, शरीराच्या भाषेत येतो. म्हणजेच शब्द फक्त थोडाच भाग सांगतात, खऱ्या भावना डोळे आणि तुमचे हावभाव जास्त स्पष्ट करतात. म्हणूनच जेव्हा तिची नजर साध्यापेक्षा साध्या नजरेपेक्षा जास्त वेळ थांबते, तेव्हा ती फक्त तुमचं बोलणं ऐकत नसते, तर तुमच्यासोबत काही क्षण इमॅजिन करत असते. मित्रांनो, अशा वेळी तिच्या डोळ्यातील एक चमक वाढते आणि डोळ्यांची बुबुळं थोडं मोठे होतात. हा शरीराचा नैसर्गिक रिॲक्शन आहे जेव्हा मनात खास भावना जागत हो जागतात. आणि एकदा का तिची नजर तुमच्या ओठावर थांबली तर कॉन्व्हर्सेशनपेक्षा तुमच्या जवळ येण्याचा विचार जास्त चालू आहे हे समजून घ्या. मित्रांनो, नजरेचा खेळ ही फक्त सुरुवात असते. खरी तर तेव्हा वाढते जेव्हा ती नजरेसोबत हलकी शारीरिक जवळीक दाखवायला लागते. मित्रांनो, आणि तेव्हाच कळतं की तुम्ही तिच्या लक्षाचा केंद्रबिंदू आहात. हाच आहे संकेत. संकेत क्रमांक दोन, ती तुम्हाला मन लावून ऐकते. जेव्हा एखादी स्त्री तुम्हाला खऱ्या मनाने ऐकते, ते फक्त साधं कॉन्व्हर्सेशन नसतं. तर मित्रांनो बघा, ज्या जेव्हा ते तुमच्या शब्दांमधून, तुमच्या आवाजाच्या टोनमधून आणि अगदी तुमच्या चेहऱ्यावरील हावभावांमधून सुटेबल संकेत घेत असते. मानसशास्त्रात याला ॲक्टिव्ह एंगेजमेंट म्हणतात. जेव्हा ती फक्त उत्तर देण्यासाठी नाही तर तर तुमच्या प्रत्येक शब्दाचा अर्थ अनुभवण्यासाठी ऐकते. अशा वेळी तुम्ही पाहाल की तिचं शरीर थोडं तुमच्याकडे झुकतं की बाकीचं सगळं इग्नोर करून फक्त तुमच्याकडेच बघते. तुमच्या शब्दांवर हलक्या स्मित हास्याने ती प्रतिक्रिया देते. कधी तुमच्या आवाजाच्या टोनवर हलकीशी फक्त ब्लश करते. मित्रांनो, आदराची प्रतिक्रिया नसते, हा तिच्या मनातील खास रस आहे. हार्वर्डच्या एका अभ्यासात असंच दिसलं की जेव्हा आपल्याला एखादी व्यक्ती खूप आकर्षित करते तेव्हा आपला मेंदू तिचं बोलणं प्रोसेस करताना रिवॉर्ड सेंटर्स जास्त सक्रिय करतो. म्हणूनच तिच्या प्रत्येक वाक्यावर लक्ष असणं आणि त्या क्षणी काहीही महत्त्वाचं न वाटणं हा आकर्षणाचा खूप मोठा संकेत असतो. पण खरा ट्विस्ट तेव्हा येतो जेव्हा ती फक्त ऐकत नाही तर तुम्हाला जाणवून देते की तुम्हीच तिचं क्षणाचं केंद्र आहात. आणि त्या क्षणानंतर तिच्या कृतीमध्ये एक सुटेबल पण पॉवरफुल बदल दिसू लागतो. ती असा प्रयत्न करते की तुम्ही दोघे एकटे राहाल, कोणत्याही गोंगाटापासून, कोणत्याही गर्दीपासून. आणि हाच आहे संकेत क्रमांक तीन, एकटं राहण्याचा प्रयत्न. मानसशास्त्र सांगते, आकर्षण वाढलं की माणूस नैसर्गिकरित्या जास्त प्रायव्हेट मुमेंट्स शोधू लागतो. जर अचानक प्लॅन बदलून तुम्हाला दुसऱ्या शांत जागी शांत जागी जाण्याचा सल्ला देते किंवा ती ग्रुपमध्ये असूनही ती कॉन्व्हर्सेशन असं गाईड करते की तुम्ही दोघे बाजूला राहाल, तर हा संकेत आहे की तुमच्यासोबत काही खास वेळ ती घालवू शकते. मित्रांनो बघा, अशा वेळी तिचा आवाज थोडा मवाळ होतो, तिचे हातवारे स्लो होतात आणि सगळ्यात महत्त्वाचं, तिच्या नजरेत एक वेगळीच शांतता येते. जणू ती त्या क्षणाला जास्त वेळ धरू इच्छित आहे, धरून ठेवू इच्छित आहे. फक्त कम्फर्ट नाही तर कॉन्शियस चॉईस असते. बाकी सगळं थांबून ती तुमच्यावर फोकस करते. आणि जेव्हा प्रायव्हेट स्पेस तयार होतो मित्रांनो, तेव्हा तिचं शरीर एका वेगळ्या भाषेत बोलायला लागतं. तिच्या हावभावांमधून, तिच्या उभं राहण्याच्या पद्धतीतून आणि अगदी तिच्या श्वासाच्या रिदममधूनही पुढचा संकेत समजायला सुरुवात होते. मित्रांनो, हाच आहे संकेत क्रमांक चार, शरीर भाषेतील सुटेबल आमंत्रण. कधी कधी आकर्षण शब्दांनी नाही तर शरीर भाषेतून जास्त स्पष्ट दिसतं. जर ती तुमच्याशी बोलताना थोडी पुढे झुकते, पायांचा अँगल तुमच्याकडे असतो किंवा हातांनी सहज तुम्हाला स्पर्श करता येईल ती एवढ्या तुमच्या जवळ येते, तर हे तिच्या अवचेतन मनाचे सिग्नल असू शकतं. मानसशास्त्र सांगतं की आपण ज्याच्याकडे आकर्षित होतो त्याच्यासमोर आपलं बॉडी लँग्वेज ओपन होतं, म्हणजे खांदे रिलॅक्स होतात, डोळ्यांचा कॉन्टॅक्ट जास्त होतो आणि चेहऱ्यावर नॅचरल ग्लो दिसतो. जर ती कॉन्व्हर्सेशन दरम्यान केसांशी खेळत असेल, ओठ हलके चावत असेल किंवा श्वास थोडा खोल घेत असेल, तर हे सगळं पॉवरफुल आमंत्रण आहे. अशामध्ये तुम्हाला सेन्शुअल एनर्जी जी शब्दापेक्षा जास्त बोलते, ही एनर्जी सहसा तुम्हाला कंट्रोल नाही तर तिच्या कम्फर्ट आणि अट्रॅक्शनचं डायरेक्ट प्रतिबिंब दिसतं. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, जर या संकेतासोबत एक खास कृती दिसली तर ते फक्त आकर्षण नाही तर एक ओपन ते तुमच्यासाठी इन्व्हिटेशनच असतं. मित्रांनो, जर आणि हाच पुढचा व शेवटचा संकेत तिच्या भावनांचा स्पष्ट आविष्कार. हा संकेत सूक्ष्म नसतो, क्षण कायमचा हातातून जाऊ शकतो. जेव्हा एखादी स्त्री आकर्षणाचा हायेस्ट पॉइंटवर पोहोचते तेव्हा ती थेट किंवा अप्रत्यक्षपणे तुम्हाला असा संकेत देते ज्यामध्ये कोणतीही शंका नसते. ते कधी थेट शब्दात असू शकतं, चल थोडा वेळ आपण दोघंच राहूया, किंवा कृतीमध्ये अचानक तुमचा हात धरून शांत जागेकडे नेणे, रात्री उशिरा कॉल किंवा मेसेज करून भेटायचं सुचवणे किंवा तुमच्या जवळ येऊन आवाज अगदी मवाळ करून काहीतरी पर्सनल बोलणं. मानसशास्त्रामध्ये याला इन्व्हिटेशनच म्हणतात. म्हणजे ती तुम्हाला जवळ घेण्यासाठी जाणून बुजून असा स्पेस तयार करते जिथं फक्त नैसर्गिकपणे तुम्ही तुमचे क्षण, कम्फर्ट आणि ट्रस्ट, अट्रॅक्शनचं एकत्रित एक्सप्रेशन असतो. अशा वेळी तुम्ही तिची नजर तिची नजर फक्त तुमच्यावर थांबलेली असते. तिचा आवाज हळू होतो आणि तिचं हसू जास्त डीप होतं, जणू ती त्या क्षणाला थांबवू इच्छित आहे. हा फक्त फ्लर्ट नाही, हा डायरेक्ट इन्व्हिटेशन असतो की तुम्ही पुढच्या स्टेप घ्यावा. आणि म्हणूनच मी सुरुवातीला सांगितलं होतं की हा संकेत दिसला तर तो फक्त आकर्षणाचा नाही, तर एक खुलं दार आहे जे फक्त तुमच्यासाठी उघड आहे. तर हे होतं ते पाच संकेत एखादी स्त्री जेव्हा पुरुषाकडे आकर्षित होते तेव्हा ती नकळत देते. कदाचित तुम्ही यापैकी काही संकेत आधी पाहिले असतील किंवा कदाचित हे ऐकून तुम्हाला कोणाची आठवण झाली असेल. लक्षात ठेवा, संकेत वाचणं ही एक स्किल आहे, पण त्यांना योग्य वेळी आणि योग्य पद्धतीने प्रतिसाद देणं ही खरी आर्ट आहे. कारण अट्रॅक्शन हा गेम नाही, तर तर तो एक कनेक्शन आहे आणि त्याला रिस्पेक्ट देणं हेच तुम्हाला वेगळं बनवतं. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.